बृहन्मुंबई महापालिकेने मुंबईतील विलेपार्ले येथील जैन मंदिर बुलडोझरच्या सहाय्याने बेकायदेशीररित्या उद्ध्वस्त केल्याच्या निषेधार्थ सकल जैन संघ पुणेतर्फे मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. जय बोलो महावीर की, हम शांत है पर कमजोर नहीं, जैन धर्म अमर है अशा घोषणा देत जैन समाजातील हजारो स्त्री पुरुषांनी बृहन्मुंबई महापालिका प्रशासनाच्या कारभाराचा निषेध केला. संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे तसेच उद्ध्वस्त केलेल्या मंदिराचे त्याच जागेवर पुनर्निर्माण व्हावे अशा मागणीचे पत्र सकल जैन संघ पुणेतर्फे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून जैन धर्माच्या तीर्थस्थळांवर अतिक्रमण, यात्रेकरूंवर हल्ले तसेच जैन गुरु, साधू, साध्वी यांच्यावरही हल्ले असे प्रकार हेतुपूर्वक सुरू असून यामागे कोणाचा कुटील हेतू आहे याचा शोध घेणे आवश्यक आहे. याचबरोबर जैन धर्मावर, समाजावर होणाऱ्या अन्याय व अत्याचाराविरुद्ध दाद मागण्यासाठी सकल जैन संघातर्फे विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. सकल जैन संघ पुणेतर्फे अचल जैन संयोजक विजयकांत कोठारी, मिलिंद फडे, महावीर कटारिया यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी दहा ते बारा या वेळेत धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनात पुणे आणि परिसरातील जैन बंधू भगिनींनी हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. निषेध व्यक्त करण्यासाठी काळ्या फिती बांधून आंदोलनकर्त्यांनी घोषणा देत आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज हजारोच्या संख्येने जैन समाज इथं बाहेर आज जमा झालेला आहे आणि निषेध या ठिकाणी होते.
सर, ते ज्या मुद्द्याबद्दल बोलत आहे त्यामध्ये दोषारोप क्रमांक चार सिद्ध होत आहे असं चौकशी अधिकाऱ्यांचा सर रिपोर्ट आहे.
आमच्या मागण्या मुख्यतः दोन आहेत की हे मंदिर ज्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून पाडलं बुलडोजर लावून त्यांना बडतर्फ झाले पाहिजे, निलंबन नाही.
बाकी सर आम्ही रिटर्न आमचं म्हणणं सर दिलेलं आहे.
आणि सेकंड गोष्ट, त्या त्या जागेवर आम्हाला पुनर्निर्माण ताबडतोब करून पाहिजे मंदिराचं, जुनं मंदिर.
नव्वद वर्षापूर्वीचं जुनं आणि मूर्त्या सगळ्या म्हणजे त्या जेसीबी लावून मूर्त्या हे
ह्या आमच्या प्रमुख मागण्या.
धन्यवाद सर.
आज जैन समाजाचा भव्य मोर्चा हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व समाज जैन बांधव एकत्रित जमले. सोळा तारखेला विलेपार्ले येथे जे जैन मंदिर बेकायदेशीरपणे पाडण्यात आलं त्याचा निषेध करण्यासाठी आणि आमच्या जैन समाजावर जे अन्याय आणि अत्याचार होतोय त्याच्या मागणीसाठी हा मोर निषेध मोर्चा होता. आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन आत्ताच दिलेलं आहे. आणि आमच्या मुख्यतः मागण्या आहेत की परवा जे सोळा एप्रिलला मुंबईमध्ये सकाळी आठ वाजता अतिशय बेकायदेशीरपणे मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी म बुलडोझर लावून मंदिर उद्ध्वस्त केलं आणि प्रतिष्ठित मूर्त हे खंडित केली खंडित केली याच्या याचा जैन समाजामध्ये सबंध महाराष्ट्रात नव्हे, मुंबई नव्हे, पुणे नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्र देशात जैन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. आणि जैन समाजाची एकमुखी मागणी आहे की ते अधिकारी केवळ बडतर्फ न करता, केवळ ट्रान्सफर न करता ट्रान्सफर न करता बडतर्फ केले जावेत आणि त्या जागी मंदिराचं पुनर्निर्माण केलं जावं, ही जैन समाजाची प्रामुख्यानं या निमित्तानं मागणी आहे. त्याचबरोबर आमचे तीर्थक्षेत्र आहेत, सम्मेद शिखरजी झारखंडमध्ये आहे, गुजरातमध्ये गिरनार आहे, पालेथाना आहे. या ठिकाणी जैन समाजाच्या साधू संतांवर हल्ले होतात, जैन समाजावर अतिक्रमण होतं, लोकांवर हल्ले होतात ठिकठिकाणी विविध गावामध्ये. आणि जैन समाजाबद्दल कोणीही काही उठतो आणि आक्षेपार्ह गोष्ट करतो, तर जैन समाजाला हा शांत जगा आणि जगू द्या या तत्वावर चालणारा हा जैन समाज, आणि त्या त्यामुळं आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं, हा जो आमच्यावर अन्याय होतो, तर त्याच्यासाठी सर्व जैन समाज एक आला आहे आणि ह्या जैन समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत. धन्यवाद.
खरं तर आपण पुण्यामध्ये बी जे पीचं या ठिकाणी नेतृत्व करता आणि सरकार देखील महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. मुख्यमंत्र्यांना काय आव्हान असेल किंवा मुख्यमंत्र्यांना काय सांगणं असेल?
मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचं ज्यावेळेस कळलं त्यांनी त्वरित मिटिंग घेऊन त्याची दखल घेण्याचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण दुर्दैवाने आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महानगरपालिकेमध्ये कोणाची सरकार नाही आहे. वन मॅन शो आयुक्त या ठिकाणी मनमानी राज्या पद्धतीने काम करतोय. आज त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळे ते पाहिजे तसं वागवतात ते. पण आज आपण पुणे शहरामध्ये सुद्धा पाहतोय की नगरसेवक नसल्यामुळे फक्त अधिकारी थोपवले गेलेले आहेत आणि अधिकारी ज्या पद्धतीने मनमानी पद्धतीने काम करतात ते त्याच पद्धतीने मुंबईतसुद्धा बी एम सी सीमध्ये तेच प्रकार झालेला आहे. जर हा प्रकार जर नगरसेवक जर असते तर हा मीटिंगमध्ये हा विषय आणावा लागला असता आणि तो ठराव करून नंतर तो विषय करावा लागला असता. परंतु तिथं नगरसेवक नाही आहे, कुठल्या पक्षाची सत्ता नसल्यामुळे वन मॅन शो फक्त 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 अधिकारी या ठिकाणी पोपवलेले आहेत. ह्याच्यावर कुठेतरी झडप बसली पाहिजे अशी आमची विनंती आहे.
मंदिर त्या ठिकाणी कसं उभं राहील त्याकरता जैन समाज सक्षम आहे आणि यापुढे जैन समाजावर जिथं जिथं अन्याय होईल अशाच पद्धतीने जैन समाज एकत्रित येऊन आपला आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी सांगतो.